नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. नुकताच आठ मार्च हा जागतिक महिला दिन सर्वत्र साजरा झाला. संपूर्ण जगभरामध्ये कर्तृत्ववान महिलांच्या विषयामध्ये वृत्तपत्र असतील, विविध चॅनल्स असतील, यूट्यूब असेल, याच्यावरती भरभरून माहिती आपल्यापर्यंत पोहोचली. असं हे दरवर्षी होतं. वर्षानुवर्षाची प्रथा सुरू आहे. स्त्री चळवळीचा प्रवास हा कसा सुरू आहे, जगभर स्त्रिया कशा प्रगती केलं करतात हे सांगितलं जातं. पण काय आहे, होतं असं की आठ मार्च झाला, नऊ दहा झालं की लोक विसरून जातात. आपल्याला आठवत असेल, म्हणजे साधारण एक चाळीस पन्नास वर्षापूर्वी दसरा सण आला मोठा, नाही आनंदा तोटा, मोरू उठ दिवाळी, मोरूचे वडील कसे ते खाकी टोपी म्हणजे अशी घालून ते कसे बसायचे, मग त्या सणाचं महत्त्व सांगताना त्याची सगळी चर्चा, मोरू कसा उठला, मोरूनी कशी आंघोळ केली, अमुक काय सगळं. तर तेवढ्या त्या सणाचं महत्त्व विशद करण्यासाठी ती कथा सांगितली जायची. तसंच आपल्याकडे होतंय. म्हणजे बैलपोळा आला, त्याची आठ दिवस अगोदर तयारी शेतकरी करायचे. म्हणजे आता कमीच झालेत जनावरं ना. आणि मग त्याची कशी, मग बैलांना कशी आंघोळ घातली, अमुक केलं, मग खांदे कसे मळले, त्याच्यामुळे कसं हे, आणि त्याचं कौतुक झालं. पोळा संपला की पुन्हा पहिले पाढे पंचावन्न. तसंच आता महिला दिनाचा, सगळ्या दिनांचं, केवळ महिला दिनच नाही, जेवढे जेवढे काही आपण दिन साजरे करतो, आजकाल हे दिन फार वाढलेत बरं का. मातृदिन, कन्या दिन, पुरुष दिन, हं वडिलांचा स्मृतीचा दिवस, असे सगळे दिवस वाढलेत. आणि हे कधीतरी ते दिवस होऊन गेल्यावर कळतं, कधी अगोदरच कोणीतरी समाज माध्यमावर सांगतं आमचा दिवस, आजचा दिवस हा असा आहे, आणि मग आपण तो साजरा करतो, केक आणतो, केक कापतो, कौतुक केलं जातं. पण मुळात आपल्याकडे भारतीय जीवन पद्धतीमध्ये काय सांगितलं, हे सगळं तुमच्या व्यवहारात येऊ द्या, हे कृतीत उतरू द्या, तुमच्या जगण्याची ती सवय झाली पाहिजे. केवळ महिला दिन आला, यत्र नार्यंतु पूज्यते रमन्ते तत्र देवता, असा एक श्लोक म्हणला म्हणजे लगेच काही तिकडे देव रमायला लागतील आणि ते देवींची पूजा, नारीची पूजा व्हायला लागेल, असं होतं का? आपण त्या दिवशी कौतुक करतो, पुन्हा नंतर काय?
स्त्रीचं महत्त्व मग अगदी पुराण काळापासून सांगितलं जातं. या निर्मितीतच स्त्री कशी आहे, स्त्रीच्या पुढाकारामुळंच सगळ्या गोष्टी कशा होतात हे सांगितलं जातं, याची चर्चा होते. पुढं काय, कृतीचं काय, घरोघरी आहे हे, प्रत्येक घरामध्ये असं होतंय. त्याला जो एक योग्य मान दिला पाहिजे, स्त्री म्हणून जाऊ द्या की व्यक्ती म्हणून, किमान जो मान द्यायला पाहिजे तो किती ठिकाणी दिला जातो. बदल होत आहेत, आपल्याकडे बदल होत नाही तसं नाही. स्त्रियांच्या शिक्षणामध्ये बदल झाला, त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतोय, प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळतोय, कायद्याने मिळतोय. आता मुलीच्यासाठी धडपडणारे पालक हे अतिशय मोठ्या प्रमाणावर आहेत. मुली आता केवळ शिकतात असं नाही आहेत. आता जीवनाचं कुठलंच क्षेत्र असं नाही की ज्या क्षेत्रामध्ये मुली नाहीत आणि त्या पुरुषापेक्षा कमी आहेत. असं म्हटलं जायचं की मुलीचे एकूणच निसर्गानेच त्यांची शारीरिक स्थिती जरा पुरुषापेक्षा तुलनेने कमी, पण नाही, मिलिटरीतही टॉप ऑफिसर्स मुली आहेत, वैमानिक आहेत. म्हणजे जगातली सर्वात मोठी विमानाची जी सफर आहे तेच त्यात सगळ्या महिला होत्या, हे सिद्ध झालं आहे. कुठेही महिला कमी नाही आहेत. हे बसलंय ना, ते आपल्या डोक्यात बसलंय. हे डोक्यातला बदल जो आहे ना तो केला पाहिजे. आपली आई बहीण यांना जसा मान देतो तसं सगळ्या महिलेंना आपण मान दिला पाहिजे. याची शिकवण ही लहानपणापासून घरात असली पाहिजे. घरातली कामं ही मुलींची आणि मुलांची अशी विभागणी न करता घरातली कामं ही सगळ्यांची, इथपासून हा संस्कार व्हायला पाहिजे. आपल्याकडे हे जे बदल आता नव्या पिढीत तरी व्हायला पाहिजेत, कारण जुन्या पिढीतली माणसं आता लागली उताराला, त्यांच्याकडनं सगळ्याच अपेक्षा करू नका, तेही बदलत आहेत. पण हळूहळू आपण नव्या पिढीमध्ये या सगळ्या गोष्टी व्यक्ती म्हणून आपण त्यांना विकसित केलं पाहिजे. स्त्री म्हणून आणि पुरुष म्हणून असं नाही. हां, काही बाबतीचे संकेत आहेत, घरातले जे काही पाळले पाहिजे त्याच्याबद्दल चर्चा व्हायला पाहिजे आणि वैचारिक पद्धतीने आपण पुढे जायला पाहिजे. समाज म्हणून इतरांपेक्षा आम्ही कसे वेगळे आहोत हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे घरोघरी व्हायला पाहिजे. हे एका दिवसात घडत नाही. आपण सगळ्या ठिकाणी जी चर्चा करतो ना, ती चर्चा करतो ती उत्तान कपड्याची, ती चर्चा करतो आजकालची पिढी कशी बहकत चालली आहे. पण आपल्या डोक्यामध्ये असे का नाही आहेत की आजच्या आजची जी पिढी आहे ह्याच्यामध्ये चांगल्या बाबी काय चालल्या आहेत, सकारात्मक काय घडतंय. तुम्ही सकारात्मक बाबीवर जर चर्चा केली आहे ना, आज आणखीन अनेक गोष्टी आपल्याला माहिती नाहीत अशा पाहायला मिळतील. आत्ताच्या पिढीमध्ये जो एकूण संशोधन वृत्ती आहे, नवीन समजून घेण्याची जिज्ञासा आहे, ती मागच्या पिढीपेक्षा कितीतरी पटीनं पुढे आहे.
त्यामुळे या दृष्टीने आपण सगळ्या बाबींकडे पाहायला शिकलं पाहिजे. आणि एक दिवसाचा दिवस नाही तर हा माझ्या जगण्यातला दिवस, दररोजचा दिवस हा प्रत्येक व्यक्तीचा आहे. याच पद्धतीनं आपण जर वागलो तर मग आपल्यातले दोष हे जे आहेत ना स्वभावातले दूर होण्यात आणि आपली कुटुंब व्यवस्था ही एक आदर्श कुटुंब व्यवस्था होण्याकडे आपण पुन्हा एकदा नक्कीच वाटचाल करू शकू. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.